जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचे आयोजन. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावात जातीय सलोखा निर्माण व्हावा यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकशे तेरा दात्यांनी रक्तदान केले. ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या संकल्पनेतून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी भेट दिली. रक्तदान शिबिरात एकशे तेरा रक्तदात्यांनी रक्तदान केले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.